आजचा पूर्ण दिवस तर माझा कामात जाणार हे तर ठरलेलंच होतं. आज लक्ष्मीपूजन होतं, पण नणंदबाईंनी आज घरी जेवणासाठी आमंत्रण दिलेलं होतं. मग सगळंच पटापट पटापट उरकायचं होतं. आणि आज माझं ठरलं होतं एक ट्राय शंकरपाळीला नक्कीच द्यायचा. पहिल्यांदाच करत होते, पण थोडीशी पण फसलेली नाही आहे बरं का. आणि फराळ करण्यापेक्षा किचकट काम तो झालेला राडा उरकायचा असं मला तरी वाटतं. आता शेव पण परफेक्ट झाली, लसूण शेव केली होती. शेव तळून झाल्यानंतर मग लसूण आणि कढीपत्ता चांगला खरपूस तळून मग त्याचा थोडासा असा चुरा करून वरून टाकून दिला, म्हणजे तो एक फ्लेवर उतरला त्याच्यामध्ये लसूणचा. मग झाली पावसाळा सुरुवात, त्याच्यामुळे पुढचा फराळ काही केलाच नाही, कारण भरपूर काम बाकी होतं आणि 3:30-4 वाजले असतील मला वाटतं, आणि घरात पण भरपूर राडा होता, त्याच्यामुळे फराळ थांबवला आणि पुढच्या कामाकडे वळले. मग छोटे छोटे कंदील होते ते लावायचे राहिले होते. मग सानूने तिच्या पप्पांना कंदील काढून दिले.
12 असतील ना? एक कुठं लावला?
मग गोठ्यासाठी तोरण आणलं होतं, ते गोठ्याच्या दरवाजाला लावून घेतलं आणि त्याच्यानंतर मी उरकून घेतलं आणि मग लक्ष्मीपूजनची तयारी चालू झाली. नेमकी लाईट गेली होती, सगळा अंधार होता, त्याच्यामुळे काही व्यवस्थित दिसत नाही आहे. मग थोड्या वेळाने लाईट आल्यानंतर मग आम्ही गाड्या वगैरे पुसून घेतल्या.
सानवी.
अगं बाई, उचलते अगरबत्ती, काय नको लावू.
सगळे फटाके फोडत होते. मग थोडा वेळ थांबलो. वल्लभ आणि पिहूला त्यांच्या सखुताई आणि दिदीने घेतलेलं होतं, त्याच्यामुळे मग थोडा टाईमपास केला आणि त्याच्यानंतर मग आमच्या नणंदबाईंकडे निघालो. तर पिहू नेहमीप्रमाणे स्टेअरिंगवरती, तिचे पप्पा गाडीतून उतरले की तिला स्टेअरिंग हातात घ्यायचं असतं. हा लक्ष्मीपूजनच्या दिवशी केलेला ब्लॉग आहे, पण एडिटिंगला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळं आज पोस्ट करते आहे. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.